चल सागर, पटकन घे कैरी आणि खाऊन दाखव.
हम्म
काय कसे लागते?
मस्त, एकच नंबर.
मस्त, आंबट, गोड, कडू.
आंबट लागते, साखर टाकल्यामुळे जरा गोड लागतं, मस्त.
हम्म. <laughs> तिथं मसाला पण चाटतोय. नमस्कार मित्रांनो, मी मंदार गोसावी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्लॉगमध्ये. मित्रांनो, मी आलोय कोकणामध्ये आणि आजपासून मित्रांनो तुम्हाला आहे ना बऱ्याच व्हिडिओ कोकणातल्या बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो आता आहे ना संध्याकाळचे पाच वाजलेत आणि पाच वाजता आपण निघालो आहोत रानात फेरफटका मारायला. तर संध्याकाळचं निघायचं कारण असं आहे की दुपारी आहे ना खूप गरमी लागते आणि संध्याकाळचं वातावरण आहे ना थोडं शांत असतं, मस्त असतो. तर आत्ता आपण निघालो आहोत आणि चला बघूया आपल्यासोबत आत्ता कोण कोण आहेत. तर मित्रांनो या साईडला तुम्ही बघू शकता आपल्यासोबत आज आहे ना सागर आहे, सागर.
काय
आणि या साईडला आहे मित्रांनो आपला जयस, आपला मित्र खूप दिवसानंतर आपल्याला भेटलेला आहे. तर मित्रांनो आपण तिघ जण आता निघालो आहे आपल्या रानामध्ये फेरफटका मारायला. आणि
बाटली बाटली माझी कैरी.
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
इसके मुंह में पैदाइशी सुपारी है, ये तोतला है.
तर मित्रांनो गावचं वातावरण बघा, मस्त एकदम फुल शांत आहे आणि तुम्ही रस्ते पण बघू शकता खूप चांगले आत्ता बनलेले आहेत, मस्तच आहे एकदम. तर मित्रांनो आपण आहे ना आता थोडा ह्या रोडच्या साईडला वरती जाऊया, तिकडे आंब्याची झाडं खूप आहेत, तर आपल्याला तिकडे आपल्याला कैऱ्या भेटतील. बघूया आपल्याला कैऱ्या किती भेटतील. जेस काय बोलतोस, कैऱ्या खाल्ल्यास काय?
मग हो, मागे खाल्ल्यावर
कैऱ्या खाल्ल्यास कधी होते का? आलेत काय कैऱ्या?
आले थोडाफार.
थोड्या पाऊस ठीक आहे.
नाही केले मी माझ्या युट्यूबरच्या याद करत होतो, मी अजून खाल्लेच नाही.
सागर बोलतोय सागरनी खाल्लेले नाहीत कैऱ्या, तर आज आपल्यासोबत खाणार आहेत सागर कैऱ्या. तर मित्रांनो या साईडला तुम्ही बघू शकता इकडे आहे ना ही करवंदाची जाळ आहे आणि या करवंदीच्या जाळीवरती करवंद आलेले आहेत. तुम्ही बघू शकता इकडे, हे बघा इथे आहेत ना हिरवी हिरवी करवंद आलेली आहेत आणि थोड्याच दिवसात ही करवंद पिकतील, मस्त एकदम. हा बघा मित्रांनो इथे एक मोठा करवंद आहे, हे बघा मस्त. याची ना मित्रांनो मस्त जबरदस्त चटणी होते आणि आपण चटणी पण लवकरच बनवणार आहोत. तर एक दिवस येऊया आणि मित्रांनो आपण करवंदाची चटणी बनवूया. आणि आता तर आपण कैऱ्या खायला आलोय, तर आपण कैऱ्या शोधूया. मित्रांनो संध्याकाळी आहे ना गावाकडे फिरायला ना खूप मजा येते, वातावरण पण मस्त थंडगार असतो आणि मजा येते अशा टायमाला फिरायला. आणि रानात तर अशा टायमाला खूपच मजा येते. पक्षी पण आपल्या घरी जात असतात तर त्यांचा पण किलबिलाट असतो मस्त आणि मजाच येते एकदम. बरोबर ना जस, तू कधी पक्ष्यांचा आवाज ऐकलेस?
आवाज ऐकला ना.
ऐकलेस ना? तर मित्रांनो या साईडला तुम्ही बघू शकता इकडे आहेत ना गाई गुरं पण आपल्या घरी चाललेले आहेत हळूहळू टाइमपास करत. ए सागर थांब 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 थांब, अरे थांब, जातील जातील. कुणाचे ते?
आपल्याच गावातले आहेत ना, मग जास्त त्यांना टेन्शन देऊ नको. तर मित्रांनो बघा इथे दोन छोटे छोटे वासरू आहेत आणि त्यांची मम्मी पण आहे त्यांच्यासोबत. आणि इकडे बघा, इकडे एक गाय आहे मस्तवाली. ए, थांब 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 थांब, एकाला हात लावतो आता, ह्याला तरी हात लावतो. या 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 या. मित्रांनो ही बघा काली गाय, मस्त. तिचा वासरू पण आहे तिच्यासोबत, एकच नंबर. खूप दिवसाने मित्रांनो गाई गुरे बघितलेत, खरंच थोडा आनंद झाला. निजेच बघा त्या गाई गुरांसोबतच फिरतोय. जेस कुणासोबत आलेस? आमच्यासोबत आलेस, त्यांच्यासोबत आलेस?
तुमच्यासोबत आलाय, त्यांच्यासोबत सागर बघ कुठे गेला.
मग त्यांच्यासोबत काय फिरतोस? इकडे बघा एक डेंजर बैल.
का केक
अरे थांब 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 थांब, अरे नको त्याला मारू,
केक बी आणलं नाही
मारला नाही.
अरे
अरे बघ इथे आहे ना आहेत छोटे छोटे कैऱ्या, हे बघ एकदम बारीक बारीक आहे.
इथे मग तर तेवढ्याच होत्या, त्याच्याहून मोठे मोठे जरा जरा तिकडे.
एक आहे इकडे, एक आहे परत.
काढ ते,
अरे भाई इकडे दोन चार आहेत, नको काढू नको काढू नको काढू काढू नको नको काढू.
काढ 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 ना.
काय आपलं
अरे एकदम बारीक बारीक आहेत ते काढून काय फायदा.
मारू दे बारके.
मित्रांनो या साईडला तुम्ही बघू शकता इकडे आहेत ही कुडाची फुलं. आणि याची आहे ना गेल्या वर्षी आपण भाजी बनवलेली, मस्तच भाजी होते. यावर्षी पण आजीला घेऊन येऊया आणि आजी आपल्याला यावर्षी पण भाजी बनवून दाखवेल. जस खाल्लीस काय कुडाच्या फुलांची भाजी?
मग काय कैरी
काय खातोस तू? हा का?
आजीशिवाय मजा नाही.
हां हे बघा
आजकाल आजीला डिमांड आलाय,
जेस बघा एकटा एकटाच आहे ना कैरी खातोय, ते पण एकदम छोटीवाली. चांगली तरी लागते काय?
मग भारी लागते.
हो.
म्हणून तर म्हणतो तिकडे.
तर मित्रांनो आपण आहे ना बराच वेळ फिरतोय आणि आपल्याला आहे ना कैऱ्या काय अजिबात दिसतच नाहीत. तर फायनली आपल्याला आहे ना एक आंब्याचं झाड भेटलं आहे, त्याच्यावरती आहे ना दोन चार वरती कैऱ्या आहेत ना त्या दिसत आहेत. तर आपण आहे ना त्याच काढण्याचा आता प्रयत्न करणार आहोत आणि बघूया आपल्याला त्या भेटतात काय. आपल्याला ना पाडा लागतील, झाडावर चढायचं नाही आपल्याला, आपल्याला काढून पाडायचे आहेत. तर बघूया पाडता येतात काय आपल्याला. एक तरी पाडलीस काय? मी पण मारतो. तिकडे कैऱ्या आहेत त्या पाडूया आपण, बघूया पडतात काय. हो पडली,
आणि फायनली पडलेली आहे.
पहिल्याच दगडात एक पाडली.
काटे लागले रे असती.
ही बघा
ओ फायनली भेटलेली आहे कैरी.
पहिल्याच दगडात पाडली.
तो दगड खूप लकी आहे, तो दगड आपल्या सोबतच ठेव.
तर मित्रांनो या साईडला तुम्ही बघू शकता सगळ्यात पहिला दगड मारला आणि ही कैरी पाडलेली आहे आणि बऱ्यापैकी साईज मस्त आहे. ही मजा येईल आपल्याला खायला. हा सुगंध पण मस्त येतोय. चला ठेवूया आपल्या पिशवीमध्ये. चला अजून एक दगड मारू.
मार ना. आणि सुपला शॉट मारलेला आणि कैरी पडलेली आहे.
अजून एक तीस तीन दगडात एक कैरी.
तीन दगडामध्ये मंदारदाने सुपला शॉट मारलेला आहे.
चला आता हा पण मारूया, एक अजून एक मारू.
नाही, नेम चुकला.
मित्रांनो या झाडावरती आहे ना त्या साईडला कैऱ्या दिसत होत्या, पण त्या थोड्याशा मोजक्यात दिसत होत्या. पण आत्ता नीट बघितलं ना तर बघतोय तर भरपूर वरती कैऱ्या आहेत, ते खालून दिसतच नव्हत्या. आता एक काम करायला लागेल आपल्याला, जायना झाडावरती चढायला लागेल. सागर चल ये, मी चढतो, तू शूट कर.
चढायच लागेल. ऊ हे बघू शकता आपण, हे बघा साईज बघा चांगली आहे. आणि इथे तर अजून एक आंबा पडलेला आहे, इथे खूपच मोठी साईज आहे, बघू शकता. हे बघा, ही बघा जंगला फळांचा राजा आंबा.
तर मित्रांनो मी आहे ना आता खाली उतरलोय आणि आहे ना वर गेल्यानंतर माहिती पडल्या की खूप कैऱ्या आहेत. एवढ्या कैऱ्या आहेत की एवढ्या पाहिजेत पण नाहीत. तर खूप साऱ्या कैऱ्या भेटल्या आहेत आणि अजून तर वरती खूप आहेत पण एवढ्या काढल्या नाही. तर मागे बघताय खूप साऱ्या आपण कैऱ्या जमा केलेल्या आहेत आणि आपली आता आजची पार्टी कैरी पार्टी मस्तच होईल. तर इकडे तुम्ही बघू शकता मित्रांनो खूप मोठ्या मोठ्या साईजच्या कैऱ्या आहेत. खालून तर दिसत नव्हत्या पण वर चढलो तेव्हा माहिती पडल्या की खूप मोठ्या मोठ्या कैऱ्या आहेत. तर खूप साऱ्या कैऱ्या भेटलेल्या आहेत. ह्या बघा मस्त मोठ्या मोठ्या कैऱ्या आहेत, एकच नंबर. ह्या बघा ह्या किती कैऱ्या असतील एकूण?
एकूण मी मोजल्या तेव्हा सतरा होते, आता वीस झाल्या.
सतरा होत्या, वीस झाल्या.
म्हणजे एक डझन कंप्लीट होऊन चार एक्स्ट्रा आठ एक्स्ट्रा आलेले आहेत आपल्याला.
तर चला मित्रांनो आपलं ना मिशन कंप्लीट झालेलं आहे. आपण कैऱ्या आहेत ना त्या काढलेल्या आहेत. आपण आहे ना आता कुठलं तरी शेत बघूया, त्या शेतामध्ये जाऊन बसूया आणि मस्त आपल्या कैऱ्या कट करूया, मस्त मीठ मसाला लावूया आणि मस्त खाऊया, मजा येईल खूप. आता आहे ना संध्याकाळचे सहा वाजले असतील, आता काळोख व्हायला स्टार्ट होईल. तर काळोख व्हायच्या अगोदर अगोदरच आपला हा प्लॅन संपन्न झाला पाहिजे. तर चला मित्रांनो आपल्याला फायनली एक मस्त शेत भेटलेलं आहे. आता इथे आपण आहे ना कैऱ्या मस्त पटापट कट करूया, मीठ मसाला लावूया आणि मस्त खाऊया आणि मजा करूया. चला पटापट. तर इकडे ना मित्रांनो आपला जस बसलाय आणि ते सागर बघा सुरुवात डायरेक्ट केला, एकच नंबर. सागरचा काही नादच नाही, सागर दे दनादन कापतोय कैऱ्या.
मस्त आहे एकदम, माती बीतीत मध्ये साप लोलवतोय कैऱ्यांना. तर बघू शकता मित्रांनो मस्त कैऱ्या कापून झालेल्या आहेत. आणि कट कर ना अजून साप, तुकडे तुकडे कर बारीक.
असं
एवढं बारीक नाही.
हां कर अजून.
जिभेला पाणी सुटला आहे.
जयेश बोलतोय जिभेला असं पाणी सुटलाय. जयेश तुझा जीभ, हा रे हा तोंडाला पाणी सुटतं जिभेला.
तोंडाला पाणी सुटतो, जिभेला नाही. आणि हे बघा, जिभेला पाणी सुटलं काय सगळं.
<laughs> कुत्रा आहे का?
तोंडाला पाणी सुटलं.
ए चप्पल पलवला ना त्यांनी, <laughs>
कुत्र्याने चप्पल पळवलेली आहे सागरची.
तोडला
नाईन्टी नाईनची रुपये चप्पल होती, कालच नवीन घेतली होती.
त्याला काय रे साप तोडून टाकला चप्पल.
ही बघा,
तोडला.
त्याच्या एक फटका ताण
शिन्नी खूप बेकार आहे.
<laughs> त्यांनी चप्पल गुल केला ना.
माझी आणि माझी सेमच आहे चप्पल.
अशी आहे ना, मुरगुटून टाकी ना.
इकडे बघा मित्रांनो आपण आणलेला आहे मसाला, इथे आणलेला आहे मीठ आणि इकडे आणलेली आहे थोडीशी साखर. चल साईडला ठेव, इथे ठेव ना यार, तिकडे कुठे ठेवते, इथे ठेव ना.
साखर टाकू.
सही आहे. चला थोडा मसाला टाकूया आपण.
साखर टाकलं रे.
थांब टाक दे जाणार तर मसाला. हा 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 आपण थोडीशी मित्रांनो साखर पण टाकूया.
हे नको.
साखर नंतर नंतर टाकायची साखर.
अरे नाही मस्त लागते येड्या, साखर पण थोडी टाकू. जबरदस्त. अरे थांब येडा, नको टाकू सगळा,
ओम भटजी बुवा आहे ना, बुवा एकदम वा.
नको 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 थांब येडा, एवढा सगळा नको टाकू, वाट लागशील.
मित्रांनो बघूया.
आजीस आजीस वाट बघत असेल.
थांब मी थोडा चालतोय, थोडे ना मी मस्त मसाला सोलून घेतो कैऱ्यांना. तर चला मित्रांनो आपण आहे ना आता कैऱ्या खायला सुरुवात करूया. आणि माझे हात बघू शकता पूर्ण मसाला लागला हाताला, कालून मस्त झालेले आहेत. चला सुरुवात करूया. चल सागर पटकन घे कैरी आणि खाऊन दाखव
हम्म
काय कशी लागते.
मस्त,
मस्त, आंबट, गोड, कडू.
एक नंबर. आंबट लागते, साखर टाकल्यामुळे जरा गोड लागते, मस्त.
हम्म जयस
मस्त एकदम एकदम भारी लागते.
झणझणीत मस्त एकदम कडक,
मस्त एकदम मस्त मसाला, मीठ आणि साखर
पूर्ण मसाला लागलेला आहे कैरीला आणि खायला एकच नंबर मजा येते.
दोन्ही
या मित्रांनो कैऱ्या खायला.
दोन्ही टाकाय पाहिजे.
सागर बघा इकडे पूर्ण मसाला लावून खातोय,
हम्म हम्म हम्म
जबरदस्त.
जबरदस्त, चविष्ट.
<laughs> तिथं मसाला पण चाटतोय.
मसाला एक साईडला ठेवायला पाहिजे रे, असं चुकीचं आहे. मसाला फुकट गेला असं
अरे घे ना भाई, ह्याच्यात किती मसाला आहे तुला? जस काय एवढा मसाला पाहिजे?
मसाला मसाल्याची मजा नाही रे, आंबट आंबट लागतो.
हा हे बघ कैरीला साखर लावून खातोय. शेवटची कैरी राहिलेली आहे मित्रांनो, चला खाऊया.
आणि ह्या ब्लॉगला आपण इथे संपन्न करूया. चला तर मित्रांनो, आपली कैरी पार्टी आहे ना मस्त झालेली आहे आणि मजा झाली. काही कैऱ्या लागलेत मित्रांनो, कोकणातल्या कैऱ्या एक नंबर कैऱ्या. तर चला मित्रांनो, ह्या ब्लॉगला आता आपण इथेच एंड करतोय. खूप संध्याकाळ पण झालेली आहे आणि I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये मित्रांनो.
बाय.
चला टाटा, बाय बाय.